शेवगाव मेरी रोडवर हॉटेल सुप्रियाजवळ पांगलमलमधील मधील माजी सरपंच बापू आव्हाड यांच्या सांगण्यावरून सोनू आव्हाड गणेश गोकुळ आव्हाड ऋषिकेश दारेव संतोष महादेव वासुदेव लाला ओंकार आव्हाड आणि इतर दहा ते बारा जणांनी संजय आव्हाड मंगेश आव्हाड आदिनाथ आव्हाड यांना काही कारण नसताना जबर मारहाण करण्यात आली तसेच या भांडणात कल्पना आव्हाड या भांडणामध्ये पडल्या असता त्यांना शिवेगाळ करून मारहाण करण्यात आली असून संजय आव्हाड मंगेश आव्हाड यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत कल्पना आव्हाड यांच्या गळ्यातील सोने मारहाणीत चोरी देखील गेलेले आहे सी पोलिसांनी अद्याप तक्रार घेतलेली नाही तरी या आरोपींना तात्काळ अटक करावी आणि कारवाई करावी अशी मागणी संजय आव्हाड यांच्या कुटुंबियांनी केली आहे बोल संजय अंबादास आव्हाड यांचा मुलगा गणेश मला काल पला हॉटेलवरून आजोबा बोलले आपण मिटून घेऊ ते आव्हाड आणि बोलवलं होतं तर मला कॉल आला मी त्यांना बोललो मिटून घ्या मग काय असेल ते आपण मग त्यांना असं आणखी गावातले मुलं आहे त्यांना बापू आवडायचे त्यांना सपोर्ट करतो त्यांचा म्हणजे पाठिंबा आमची कम्प्लीट पण घेतली त्यानंतर बोडील ते गावापासून एक वीस किलोमीटरवरती गेले मग त्या गावात त्यांना मी तिथून घेऊन आलो रात्री त्यांना सात वाजता सिव्हिल हॉस्पिटलला गेलो तिथून मी परत पोलीस स्टेशनला गेलो तिथून त्यांनी त्यांचे काही वगैरे घेतले नाही ते बोलू सकाळी तुमच्या आपण मग त्यानंतर मी प्रोसिजिंग नंतर सायडीपूर मध्ये आलो तिथून त्यांना ॲडमिट केलं आणखी काही पोलीस कंप्लेंट केलेली नाही आणि व्यक्ती हे केलेलं आहे कारवाई केलेलं आहे त्याने तो गुन्हा दाखल केला आहे आमचा एक माणूस विचारला त्याने आदिनाथ मुरलीधर आवड आणि ज्यावेळेस मारायला आले त्यावेळेस एक गणेश गोकुळ आवड एक होता एक महादेव एक होता एक संतोष महादेव एक होता आणि एक विष्णू वसुदेव विष्णू आवड एक होता आणखीन एक लाला गणेश गणेश शंभास आवर्ड एक होता आणि आणखीन एक ओंकार आवर्ड एक होता आणि एक ऋषिकेश यादव आवड आणि एक धोंडेराम नारायण आवड सगळे म्हणजे हातोटी वडिलांना मारायला गेले वॉडलांनी डायरेक्ट रिवल वगैरे दाखवलं डायरेक्ट तुमचा डायरेक्ट मर्डर करू बापू त्यांना पाठिंबा करतोय तर बापू सरपंच त्याला मला काय बोलते ते मी बघतो नंतर मग त्यांचे उठून पोलीस स्टेशन आमची कंप्लीट वगैरे काही नाही मी तिथून आलो मग वडील भाऊ मुख रे भावाला बोलता पण येत नाही भावाला पण डायरेक्ट त्यांनी सळ्याने हाणमार केलं कटर वगैरे डायरेक्ट रिवल वगैरे दाखवलं त्यांना डायरेक्ट दाखव तुमचं मर्डर करू आम्ही डायरेक्ट असं मला पा, ते मला हे नाही झालं मी त्यांना तिथं हलवलं मग त्यांना इकडं इकडे घेऊन आलो मग पोलीस पण बोलले आम्ही तुमची केसू घेऊ डायरेक्ट त्यांनी केलं आणखीन आमचे पेशंट हॉस्पिटलमध्ये आणखीन पोलीस पण इथं आलेले आमच्या पैसे मधून काय प्रकार घडला नेमका हे आमच्या चुलतेच्या हॉटेलवरती आम्ही बसलेलो होतो आणि अचानक त्यांची थोडी बाजाबाजी पहिली झालेली होती आणि ते येऊन डायरेक्ट मारहाण चालू केली माझ्या मुलाला आणि मला बे फार हे करून टाकलं त्यांनी बेजारप आणि वरून रिवलची धमकी देते सकाळी पोहा काल आम्ही स्टेशनला गेलो जबाब दिले कंप्लेंट दिली तरी आमची कंप्लेंट घेतली नाही आणि बप्पू सरपंच तिथं जास्त इंटरेस्ट घेऊन आम्हाला धमकी देतो डायरेक्ट म्हणून तो मारून टाका त्यांना नेमका कोण कोण होतं त्यांचे नाव सांगता येईल का तुम्हाला तिथं हे आता व्हायरल केलेलं आमचे आम्ही व्हिडिओ शूटिंग काढलेली त्याचे बी ते मुलांचे बी आहे आणि ते मला त्यांनी कालच्या धरून म्हणजे तीन दोनच्या नंतर आम्हाला लपून ठेवलं होतं आम्हाला इकडे येऊन नाही दिलं आणि मुलगा मी आता एवढे गंभीर जखमी असून आम्हाला चालायला आणि आमचं कोणी नाही मागं पुढं बघायला यांनी आमच्या खोट्या आरोप चढून आमच्या यांनी अशा अशी केस लढवली तुमची मागणी काय आता आमची मागणी हे जे आम्हाला ज्यांनी मारलं अत्याचार केला यांना तुम्ही पण आठ टाका यांना का नाही उचलत खाऱ्याची दुनिया नाही का यांना उचलायला पाहिजे ना नियमाने आमच्या गरीबाने केला आमची केस सुद्धा नाही घेतली आम्ही शिवीला गेलो तिथे सुद्धा आम्हाला धमकी देऊन मारून दे टाकू म्हणले आणि उद्या घेऊ अजूनही जाऊ पोलीस डिपार्टमेंट कोणीच नाही आला आमच्या पैसे <laughs>